नमस्कार. तर आज सकाळी सकाळी आम्ही आलो आहे बागेत. तर बागेला मटेरियल सोडायचं आहे ना, तर हे आणलेले आहे मी बघा. बघू शकता, हा कापूर आहे. कापूर बारीक केलेलं आहे खलबत्त्याने. कापूर आणि निमकरंज ऑइल हे सोडायचं आहे इथे पाण्याचा. याच्याद्वारे आपण आहे ना बागेला सोडणार आहे. यामध्ये टाकलेलं आहे निमकरंज ऑइल टाकलेलं आहे. हे बघू शकता इथे हे निमकरंज ऑइल आहे आणि इथे रूट मॅजिक आहे. आणि हे जे आहे ना हा कापूर आहे, 250 ग्रॅम कापूर टाकलेला आहे ना बारीक केलेला, तो आता याच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि काठीने ढवळून घ्यायचा आहे. भीमसेन कापूर आहे हा, बुरशी कंट्रोल होण्यासाठी चांगला आहे बागेसाठी. ते आता हे असं याच्यातले पाणी पडतं आहे हो. तर आता हे पाणी ना असं हलवून घ्यायचं आहे, सगळं कापूर वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे. रूट मॅजिक टाकलं का?
टाकायचं.
निमकरंज किती टाकलं?
1 लिटर. हे काय ते अर्धा लिटर मध्ये अर्धा लिटर.
1 लिटर निमकरंज ऑइल आहे. आणि हे जे एवढं आहे ना, हे किती ग्रॅम आहे? हे 250 ग्रॅम रूट मॅजिक आहे, बघू शकता. हे रूट मॅजिक आहे, हे पण आपण त्याच्यामध्येच टाकणार आहे.
थांब ना, काठीवर पडून.
आता हे रूट मॅजिक
थांब ना, काठीवर पडून राहिलं.
आता हे
सरक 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 पाणी भेटतं थोडंसं.
निमकरंज ऑइल ओतलेलं आहे आता आणि आणखी पाणी टाकायचं याच्यामध्ये. बॉटल धुवून टाकता येते. हिसवून घ्यायची बॉटल.
हे पडू नको तिकडे सर.
पूर्ण ड्रम भरून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळं औषध मिक्स करून घ्यायचं आहे. तो कापूर असतो ना, तो कापूर पाण्यावर तरंगतो ना, तो पूर्ण मिक्स करायचा आहे पाण्यामध्ये. रूट मॅजिक टाकायचं ना, तर हे बघा रूट मॅजिक पण टाकलं यांनी. हे बुरशी कंट्रोल करायचं काम करतं ना?
नाही.
मग?
मुळ्यांच्या जी गाठी आहे रूट रूट
रूट मॅजिक आहे ना, मुळ्यांच्या गाठी कमी करतं, निमॅटोड जे असतं ना ते कमी करतं, बरोबर आहे ना? पूर्ण भरवायचा का ड्रम?
चालू आहे आता 2 मिनिट.
आता आपली टाकी जवळजवळ भरत आलेली आहे. आता हा पाईप आपण काढून घ्यायचा आहे. बघू शकता आपली मोटर चालू झालेली आहे आता, छोटी मोटर. आता मोठी मोटर चालू करणार आहे. मोठी मोटर चालू केलेली आहे. आता हे सगळं आहे ना या छोट्या मोटरीतून मोठ्या मोटराच्या पाईपात जातं आणि ते सगळं झाडांना जातं पाणी. बघू शकता या बागेला आपण आहे ना काल रूट मॅजिक दिलं होतं. आता हा दुसरा बाग आहे ना इकडे, इथून इकडे दुसरा बाग चालू होतो. बघू शकता इथे मोटर चालू आहे बघा. तेवढं जे औषध आहे ना तेवढं सोडून द्यायचं आहे बागाला, त्यामुळे आपल्या बागेमध्ये झाडांना जे निमॅटोड असतं ना ते निमॅटोड कमी होण्यास मदत होते. आता आहे ना आपल्या ड्रिपच्या पाण्याचं प्रेशर आहे ना कमी झालेलं आहे ना, तर आता परत मोटर बंद करून फिल्टर साफ करावं लागेल आपल्याला. त्यांनी मोटर बंद केली वाटतं. हा कॉक आहे ना आता बंद करायचा, म्हणजे इकडचं पाणी बंद होईल आणि आपला तो दुसरा बाग आहे ना इकडे पलीकडे, त्या बागाला पाणी चालू होणार आहे आता. आता आहे ना आपला हा दुसरा बाग आहे ना त्याला रूट मॅजिक चालू केलेली आहे आता आपण. बघा या बागाला चालू केलेलं आहे इकडे बघा. तर आपलं आता मटेरियल सोडून आहे 2-3 मिनटात. चला आता आपण घरी जाऊ. बागेसोबत आपल्या नारळाच्या झाडांना देखील आपलं हे रूट मॅजिक जातं आहे. ते बघा शेवग्याची झाड परीमध्ये नारळाच्या झाडामधून दिसतंय. इथं आवळ्याचं झाड आहे मध्ये, सगळ्यांना पाणी जात आहे. हे एक नारळाचं झाड आहे.